सोशल मीडियावर रविराज साबळे पाटील नावाच्या एका व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो त्या व्हिडिओत म्हणताय की मुंबईला गेले आणि खिते खोके घेऊन आला, चॉकलेट मिळाला. शेतकरी आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा देण्यापेक्षा आपण किती मोठा नामर्द आहे हे कार्यालयात बसून व्हिडिओ बनवणाऱ्या त्या रविराज साबळे पाटलाला या माध्यमातून एक शेतकरी पुत्र म्हणून रविराज साबळे पाटील कुठे दिसत नव्हता, तो बसला होता कार्यालयामध्ये त्याच्या एसीची हवा खात, कारण त्याला माहित आहे की आपण एसीची हवा खात त्या ठिकाणी शानपणा करू शकतो, त्या ठिकाणी आंदोलन करण्याची मर्दानगी त्यामध्ये नाहीये. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी zameershaikh. सध्या आपण बघत असाल की गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियावर रविराज साबळे पाटील नावाच्या एका व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो त्या व्हिडिओत म्हणताय की मुंबईला गेले आणि खिते खोके घेऊन आला, चॉकलेट मिळाला. शेतकरी आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा देण्यापेक्षा आपण किती मोठा नामर्द आहे हे कार्यालयात बसून व्हिडिओ बनवणाऱ्या त्या रविराज साबळे पाटलाला या माध्यमातून एक शेतकरी पुत्र म्हणून, एक भारताचा नागरिक म्हणून या ठिकाणी मी उपस्थित आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल की अठ्ठावीस ऑक्टोबर पासून नागपूरमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील तमाम शेतकरी त्या ठिकाणी आंदोलन करत होते, त्या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हजारो शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मायमाऊली त्या ठिकाणी उपस्थित होतं. त्या ठिकाणी बच्चू कडू साहेब, राजूजी शेट्टी, रविकांत तुपकर, वामनराव चटाप, त्याचबरोबर कराळे मास्तर, तसेच माजी मंत्री महादेवराव जानकर सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी जीवाची कुठलीही पर्वा न करता दोन तीन दिवस अख्ख्या महामार्ग पूर्ण बंद करून टाकला. त्या ठिकाणी महामार्गावर झोपले आणि त्या ठिकाणाहून जेव्हा आंदोलन कोर्टाचा आदेश आल्यानंतर आंदोलकांना सांगितलं गेलं, नेत्यांना सांगितलं गेलं की कोर्टाचा आदेश आलेला आहे, तुम्ही ही जागा रिकामी करा म्हणून. सदर कोर्टामध्ये कुणीही गेलेलं नव्हतं, परंतु एका इंग्रजी दैनिकाच्या माध्यमातून कोर्टाने त्याची कॉग्निजन्स घेतली. सुमोटो कोर्टाने आदेश पारित केला. मित्रांनो, मला एक सांगा, एखादा कोर्टाचा आदेश आल्यानंतर हे थांबवण्याचे काम कोणाचं आहे का? कुणीही थांबवू शकत नाही, कारण कोर्टाचा मान सन्मान राखलाच पाहिजे. याच पद्धतीने कोर्टाचा आदेश आला, नेत्यांनी सांगितले की नाही, आता आपण कुठेतरी पुढे गेलो पाहिजे, काहीतरी त्यात ट्विस्ट आणला पाहिजे. म्हणून हे सगळेजण विचार केले नेत्यांनी की आता सर्व शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, माता बहिणीला घेऊन, मायमाऊलीला घेऊन त्या ठिकाणी जेल भरो आंदोलन करायचं. मोठ्या प्रमाणात शेतकरी निघाले जेल भरो आंदोलनासाठी. जेव्हा सरकारला माहीत झाला, प्रशासनाला माहीत झाला, तर तात्काळ दोन मंत्री हजर झाले रात्री साडेआठ वाजता. तेव्हा हा रविराज साबळे पाटील कुठे दिसत नव्हता, तो बसला होता कार्यालयामध्ये त्याच्या एसीची हवा खात, कारण त्याला माहीत आहे की आपण एसीची हवा खात त्या ठिकाणी शानपणा करू शकतो, त्या ठिकाणी आंदोलन करण्याची मर्दानगी त्यामध्ये नाहीये. तर त्या दिवशी धो धो पाऊस सुरू झाला. सर्व शेतकऱ्यांना बच्चूभाऊ असतील, राजू शेट्टी असतील, नवले साहेब असतील, अजित नवले, बाकीचे शेतकरी नेत्यांनी विचारलं की मुंबईला चर्चेला जायचं का, हे दोन मंत्री निरोप घेऊन आले. तर सर्व शेतकरी शेतमजुरांनी होकार दिला. सोशल मीडियावर सुद्धा अनेक कमेंट्स तुम्ही बघितलं असेल, तर सर्वांनी नाही जा, तुम्ही चर्चा करा, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, हा मुद्दा महत्वाचा आहे. ते नागपूरला येणार का, तुम्ही मुंबईला जाणार का, हा महत्वाचा नाहीये. पण हे रविराज सारखे नालायक माणसं कार्यालयामध्ये बसून व्हिडिओ बनवता आणि म्हणताय मॅनेज झाला, चॉकलेट घेतला, ते घेतला. अबे तुझ्या बाप, तुझ्या दम असेल ना, जा ना तू पुढचं आंदोलन उभा कर. तू व्हिडिओ मध्ये म्हणता की मी जाऊन तिथं कुठेतरी ते साबळे म्हणून त्यांच्या ठिकाणी मंगेश साबळेच्या आंदोलनाला मी पाठिंबा दिला, सरकार आले. ठीक आहे भाऊ, तुझ्यात लई दम आहे ना, ये ना रस्त्यावर बेटा, कर आंदोलन, तुझ्यात हिंमत किती आहे बघू. कार्यालयात बसून किंवा कुणाची तरी सुपारी घेऊन बच्चू कडू साहेबावर तू आरोप करत असेल तर तुझी लायकी नाहीये. त्या माणसावर साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, राज्यभर तो माणूस फिरला, राज्यभर त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, घाबरला नाही, नामर्दासारखा कार्यालयात जाऊन नाही बसला तुझ्यासारखा, लढत राहिला, आजही लढताय. काल तुम्ही बघितलं असेल तर रमेश पाटलांनी फोन केला त्यांना संभाजीनगर औरंगाबादून, त्यांनाही त्यांनी सांगितलं बच्चू कडू साहेबांनी, जर तीस जून दोन हजार सव्वीस ला कर्जमाफी झाली नाही तर एकतरी मी आत्महत्या करेल, नाही तर कुणाची तरी काहीतरी होईल. तर हे कार्यालयात बसून कमेंट करून व्हिडिओ बनवून चालणार नाही. रविराज, तुझ्यात जर हिंमत असेल ना ठीक आहे, बच्चू कडू आणि नेते जिथून थांबले ना, तुझ्यात मर्दानगी ना, तिथून हो पुढे लाव आंदोलन शेतकऱ्यांचा. तुझ्या हाकावर किती शेतकरी तर बघू, आम्ही सुद्धा येऊ, आम्ही सुद्धा बसलो होतो आंदोलनाला तिथं नागपूरला. चल तू उभा कर, तुझ्या नेतृत्वाखाली येतो सगळेजण. तुझ्यात हिंमत आहे ना, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तू आंदोलन लाव बेटा, नसेल तर तू नामर्दाची अवलाद हे जाहीर कर. धन्यवाद.